नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मेथीचे धपाटे बनवणार आहेत. इथं मी हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, ओवा, जिरं घेतलेलं आहे. हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. बारीक पेस्ट करून घ्यायची चांगली. हे बघा असं बारीक झालेलं आहे. आणि इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्या अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि थोडीशी हळद टाकलेली ह्याच्यात, थोडा हिंग टाकायचा ह्याच्यात आणि चवीनुसार मीठ आणि एकत्र मिक्स करून घ्यायचं चांगलं पीठ. आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, म्हणजे धना पावडर वगैरे सगळं एकत्र केलेलं चांगलं मिक्स करून घ्यायचं हे. आणि ह्याच्यात हे सगळे आपण कापून ठेवलेली कोथिंबीर आहे ती पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आपण. जास्त पण बारीक नाही कापायची अशी. आणि हा आपण ठेचा केलेला आहे हिरवी मिरची वगैरे लसूण ते पण एकत्र मिक्स करून घ्यायचं. ओवा आणि जिरीनं काय होतं, चांगली चव येते धपाट्याला. चांगलं मिक्स करून घ्यायचं, थोडं पाणी टाकून ह्याच्यामध्ये. थोडंसं दही टाकलं तरी पण चालतं, पण मी काय दह्याचा वापर केला नाही, इथे पाण्याचाच वापर केलेला आहे. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे धपाटे असे चांगले मऊसूत मस्त लागतात एकदम असे. हे बघा असं थोडंसं अजून आपलं पीठ घट्ट आहे, मग असं चांगलं मळून घ्यायचं. हे बघा असं मळायचं व्यवस्थित. मेथीचे थेपले पण केले जातात, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, बेसन पीठ असतं, मग ते आपण आहे ना असे लाटले जातात चपातीसारखे. तर मी असे धपाटे बनवलेले खमंग असे. हे असं बघा कॉटनचा कपडा थोडा वेळ पाण्यात भिजायला ठेवायचा आणि मग हे थोडंसं पाणी टाकून हे असं चांगलं थापून घ्यायचे धपाटे. आपल्याला किती मोठे साईजचे पाहिजे तेवढे असे थापायचे. असे मस्त थापायला येतात, चांगलं पीठ मळलं ना मग व्यवस्थित येतात. आणि असे थोडे थोडे होल पाडून घ्यायचे. आता आपण असे तव्यात भाजून घेऊया. इकडे मी तवा गरम करायला ठेवलेला. मस्त पाऊस पण पडत होता, म्हटलं चला आज मेथीचे धपाटे भाजी बनवणार होते, पण परत ठरवलं म्हटलं चला आज आपण धपाटेच बनवूया मेथीचे. दही पण होतं, दह्याबरोबर पण छान लागतात खायला. लोणी असेल तर लोणीबरोबर पण, सफेद लोणी असेल तर त्याच्याबरोबर पण छान लागतं खायला हे धपाटे. उसळ, मुगाची उसळ, मटकीची उसळ त्याच्याबरोबर छान लागते धपाटे.
असे चांगले खरपूस खमंग असे भाजून घ्यायचे. कसे वाटले तुम्हाला माझी धपाट्याची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा मस्त भाजले गेलेत आपले. असंच आपण दुसरं पण असं भाजून घेऊया. हे बघा असं थोडंसं चिटकत असेल तर पाण्याचा हात लावायचा, मस्त येतात धपाटे. महत्त्वाचं म्हणजे कसं पीठ चांगलं मळून घेतलं पाहिजे धपाट्यासाठी, आणि जास्त घट्ट नाही जास्त पातळही नाही, असे थापता आले पाहिजेत आपल्याला कपड्यावरती. हे बघा असं मस्त भाजले जातात धपाटे आणि खूप छान टेस्टी झालेले. असे मस्त खरपूस बघा दोन तीन मी भाजून घेतलेले आहेत. आता सगळे झाल्यावरती मी नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा असे बनवून झालेत. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.